नगर मनमाड राज्यमार्गावर कोल्हार ते बाभळेश्वर दरम्यान अनेक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे या राज्यमार्गाची अत्यंत दुरावस्था झाली असून हे खड्डे बुजवण्याबाबत आणि रस्ते दुरुस्तीबाबत वृत्त प्रसिद्ध करूनही सार्वजनिक बांधकाम खात्याने अद्यापही हे खड्डे न बुजवल्यामुळे या रस्त्यांवर अपघाताची मालिका सुरूच आहे. या अपघातामध्ये हकनाक निष्पाप बळी जात आहेत. त्यामुळे कोल्हार बाभळेश्वर दरम्यान पडलेले हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे अशी मागणी वाहनचालक आणि नागरिक करत आहेत. हे खड्डे चुकवून चालताना वाहनचालक नागमोडी वळण घेत जात असल्याने हे अपघात घडत आहेत. सार्वजनिक बांधकाम खात्याने हे खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष केल्याने राज्यमार्गालगत राहणाऱ्या काही रहिवाशांनी मुरूम आणून हे खड्डे बुजवले होते. परंतु ही तात्पुरती मलमपट्टी कुचकामी ठरल्याने पुन्हा खड्ड्यांचे साम्राज्य राज्यमार्गावर दिसत आहे. त्यामुळे हा राज्यमार्ग आहे की पाऊलवाट हे कळणं कठीण झालं आहे. इतकी दुरावस्था या राज्यमार्गाची झाली आहे. राज्यमार्गालगतचे रहिवासी खड्डे बुजवण्यासाठी मुरूम आणून टाकतात, तर सार्वजनिक बांधकाम खाते खड्डे बुजवण्यासाठी सुस्त का, असा सवाल वाहनचालक करत आहेत. या खड्ड्यांच्या यातना साईभक्तांना देखील सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्याने रस्ते दुरुस्तीचे काम त्वरित हाती घ्यावे अशी एकमुखी मागणी होत आहे.
नगर मनमाड राज्यमार्गावर कोल्हार ते बाभळेश्वर दरम्यान मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवत असताना रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. यातून अनेकदा अपघात देखील घडून येतात. त्यामुळे लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम खात्याने रस्ता दुरुस्त करावा अशी एकमुखाने नागरिकांकडून मागणी होत आहे. S9 news साठी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.